नमस्कार बालमित्रांनो, आज माझी ओळख बोक्या सातबंडे याच्याशी झाली आहे आणि मी तुमचीसुद्धा त्याच्याशी ओळख करून देणार आहे बरं. बोक्याच्या शाळेत मराठीच्या ढेकणे सरांचा तास चालू होता. ढेकणे सर तसे कडक, त्यांचा आवाजही खणखणीत, त्यामुळे सगळी मुलं सरसावून बसली होती. बालकवींची कविता चालीवर म्हणून ढेकणे सर अर्थ सांगत होते. ढेकणे सरांची एरवी ढेकून छाप मिशी होती, म्हणजे नाकपुड्यांच्या खाली एक मोठासा काळा ठिपका दिल्याप्रमाणे त्यांची मिशी राखली होती. पण काही दिवसांपूर्वी त्यांना मिशी कोरताना ब्लेड लागली आणि ती जखम बरी होण्याऐवजी चिघळल्यामुळे त्यांनी मिशा वाढवायचा निर्णय घेतला. त्या अस्ताव्यस्त फेंदारल्यासारख्या फोफावल्यामुळे ढेकणे सर अगदीच उग्र वाटत. त्यांची हाडेपेरही मजबूत होतं. पोट सुटल्यामुळे ते कमरेला पट्टा आवळून बांधत. खोचलेला शर्ट बऱ्याचदा बाहेर आलेला असे. मात्र कुणाची त्यांना हसण्याची छाती नव्हती. दबकून जाऊन मुलं त्या कोमल कवितेचा अर्थ सरांच्या कर्कश आवाजात समजावून घेत होती. फक्त सातव्या आणि आठव्या रांगेतल्या बाकांवरच्या मुलांची थोडी कुजबूज चुळबुळ चालू होती. राकेश हळू आवाजात बोक्याला हाक मारत होता. बोक्या कविता ऐकत होता. ढेकणे सर मोठ्या आवाजात म्हणत होते, गिरिशिखरे वनमालाही दरी दरी घुमवीत येई, कड्यावरुनी घेऊन उड्या खेळ लतावयाली फुगड्या. बालकवी काय म्हणतायत? ए बोक्या. बोक्याचं लक्ष गेलं. काय रे राकेश? तुझ्या शेजारच्या विकासकडे घड्याळ आहे. तास संपायला किती वेळ आहे विचार. राकेश दबल्या सुरात म्हणाला. अजून अवकाश आहे का? भूक लागली रे. गप, कविता ऐक. बोक्यानं त्याला दटावलं. ढेकणे सर हातवारे करीत गात होते. घे लोळण खडकावरती, फिर गरगर अंगाभोवती, जा हळूहळू वळसे घेत, लपत छपत हिरवळीत. तेवढ्यात त्यांना हालचाल दिसली. ते ओरडले, पाचोरड्या, लक्ष कुठाय तुझं? पुस्तकात बघ. जा हळूहळू. तुला नाही, तू बस जागेवर. चालला लगेच बिंडोक. जा हळूहळू वळसे घेत, लपत छपत हिरवळीत, पाचूची हिरवी पाने, झुलवगडे झुळझुळ गाणे. बालकवी निर्झराला उद्देशून म्हणतायत हे सगळं. राकेशला धीर धरवत नव्हता. त्यानं बोक्याला हाक मारून विकासला त्याच्याकडे बघायला लावलं. काय रे? विकासनं समोरच्या मुलाच्या मागे लपून वाकून विचारलं. तू मगाशी बाहेरून खायला काय आणलंस? वडे आणि तिखट शेव, विकासनं सांगितलं. राकेशच्या तोंडाला पाणी सुटलं. वडे गरम आहेत? त्यानं विचारलं. एकदम. उग उघड ना पुडा. मधल्या सुट्टीत खायचेत, थंड होतील मग. मला देतोस आत्ता?
मग मी काय खाऊ? तू माझा डबा खा. त्यानं लगेच डबा काढला आणि बोक्याला पास करायला दिला. बोक्या वैतागला. त्याने खुणेनं कविता ऐकायला सांगितलं. पण राकेश फारच आग्रह करायला लागला. म म्हणून मग त्यानं त्याचा पोळी भाजीचा डबा विकासला आणि विकासचा शेव वड्याचा पुडा राकेशला दिला. ढेकणे सरांचं लक्ष गेलंच. तिकडे काय चाललंय काय रे सातबंड्या? विकास आमसुले. काही नाही सर, बोक्या म्हणाला. राकेशनं हळूच पुडा उघडला. गरमागरम वड्याचा वास आजूबाजूला दरवळला. त्यानं बोक्याला देऊ केला. बोक्या मना मानेनेच नको म्हणाला. काय भाव खातोस? असं म्हणून राकेशनं अख्खा वडा तोंडात कोंबला. ढेकणे सरांना पुन्हा हालचाल दिसल्याबरोबर त्यांनी हटकलंच. तो कोण रे वळवळ करतोय तो? राकेश अजवलकर? उभा राहा, उभा राहा. पुढच्या ओळी म्हण. राकेश तोंडात वडा असल्यामुळे नुसताच ऊं ऊं करायला लागला. त्याला बाहेरही काढता येईना आणि गिळताही येईना. ऊं ऊं काय करतोयस तान्ह्या बाळासारखं? दातखिळी बसली का? आणि तोंडात काय आहे तुझ्या? सगळी मुलं चोरून हसायला लागली. सर खाली उतरून राकेशजवळ आले. तोंड उघड, ते ग गरजले. राकेश तोंड उघडायच्या प्रयत्नात असताना पटकन वडा बाहेर पडला. त्याचं तोंड भाजलं होतं. ग ग गरम, तो कसाबसा बोलला. काय? सरांनी त्याचा कान पकडला. गरमागरम वडा सर, कोणीतरी खुलासा केला. वर्गात जोरदार हशा पिकला. सरांनी वटारलेल्या डोळ्यांनी आणि उग्र चेहऱ्यानं सगळ्यांकडे पाहिलं. मुलं गप्प झाली.